नमस्कार, बक्षीस किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता आज जे मी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे ती आहे एक आयुर्वेदिक पदार्थ आहे ज्याला हळद म्हणतात. त्या हळदीचं लोणचं मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ही हळद किती उपयोगी आहे हे आपण गुगललाही सर्च करून पाहू शकता. या हळदीचा उपयोग असा आहे, जर का आपल्याला एखादी जखम झाली असेल तर ती जखम भरून काढण्यासाठी आपण हळदीचं पूड त्याच्यावरती टाकतो, ती जखम लागली भरून येते. तसंच हळदीचं लोणचं खाल्ल्याने इंटरनल जर का तुम्हाला एखादी जखम झाली असेल तर ती सुद्धा भरून येण्यासाठी या आयुर्वेदिक औषधाचा हळदीचा उपयोग होतो. आता त्या हळदीचं लोणचं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यासाठी जे आहे ती मी एक अर्धा किलो हळद घेतली आहे, ही स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे, तिखट घेतले, हिंग घेतला आहे, तेल गरम करून थंड करून घेतलं आहे, मीठ घेतले आणि लिंबू घेतले. आता ही जी हळद आपण घेतलेली आहे ना, हिचा आपल्याला पहिल्यांदा ह्या कटरच्या साहाय्याने त्याच्यावरचं जे साल असतं ना ते काढून घ्यायचं असतं. जसं आपण अद्रकाचं काढून घेतो किंवा भाज्यांचं काढतो तसं त्या पद्धतीने आपल्याला हे साल काढून घ्यायचं आहे. आपण बघू शकता, हे बघा, एक एक जे हळकुंड आहे ना मोठ्या साईजचं, ते मी छानपैकी त्याचं काढून घेतलेलं आहे. आता ह्याच पद्धतीने जे आहे ते आपण ह्या सगळ्या हळदीचे साल काढून घेऊ. आपण बघू शकता हळदीचं साल जे आहे ते आपण काढून घेतलेलं आहे. आता हे साल जे आहे ना ही पण खूप उपयोग असते. हिचा उपयोग असा आहे की आपण हे चोवीस तास पाण्यामध्ये बुडून ठेवायचं आणि ह्याचा स्प्रे जो आहे ना ते आपल्याकडे जे फळ झाडं फुलझाडं जे आहेत ना त्यांना कीड लागू नये म्हणून त्यासाठी हे वापरतात. त्यासाठी सुद्धा एक आयुर्वेदिक औषध आहे. आता ह्या हळदीचं जे आहे ना आपण साल काढून घेतलं, आता ही आपण किसून घेऊयात. आता ही जी हळद आहे ना ही आता आपल्याला ह्या किसणीच्या साहाय्याने छानपैकी किसून घ्यायची आहे. तुम्हाला जसा किस लागतो जाड बारीक मध्ये मीडियम त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. मी जे आहे ह्या जो जाड भाग आहे ना त्याच्याने किसणी किसणी किसून घेणार आहे. आपण बघू शकता छानपैकी आपला किस पण तयार झाला आहे. या पद्धतीने आपण या सगळ्या हळदीच्या किस करून घेऊयात. आता अशा पद्धतीने आपण हा सगळा किस तयार करून घेतलेला आहे. आता हा आपण एका मोठ्या भांड्यात काढून घेऊयात आणि मग आपली लोणच्याची प्रोसेस चालू करूयात. आता ही किसलेली हळद जी आहे ते आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये लोणचं कालवता येईल. आता ही किसलेली हळद आपण एका मोठ्या भांड्यात कढईत काढून घेतलेली. आता सगळ्यात पहिले जे आहे त्याच्यामध्ये आपल्या चवीनुसार जे आहे एक चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ नंतर कमी जास्त झालं तर करता येतं. नंतर दोन चमचे आपल्याला दोन्ही तिखट एकत्र केलेलं मी रंगाचं आणि चवीचं, म्हणजे ह्याच्यामध्ये काश्मीरी आणि गुंटूर हे दोन्ही तिखट आणि तिखट घेतलेले आहेत. आता हिंग जे आहे ते आपल्याला पूर्ण एक चमचा घ्यायचा आहे. आता हे सगळं पहिले आपण एकदा कालवून घेऊयात चांगलं.
हे हळदीचंच लोणचं असल्यामुळे ह्याच्यात वेगळी आपल्याला हळद घालायची गरज नसते, त्यामुळे जे आहे तिखट टाकून झाले, मीठ टाकून झाले, छान हलवून घेतले. आता सगळ्यात पहिले जे आहे आपल्याला एक पूर्ण अख्खं लिंबू जे आहे ते पिळून घेतले चव यासाठी. नंतर ही साखर जे आहे आपण लिंबू टाकल्यामुळे त्याच्या चवीसाठी साखर पण टाकायची आणि पुन्हा एकदा हलवून घ्यायचं चांगलं. आणि सरते शेवटी जे आहे ते आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकायचं. एक वाटी मी तेल घेतले अंदाजाप्रमाणे, ते पण टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपलं हळदीचं लोणचं छानपैकी तयार झालेलं आहे. बघा, आपणही या रेसिपीप्रमाणे हे लोणचं करून पाहू शकता.
आता आपण जे आहे ना ह्या अर्धा किलोला एक लिंबू पिळलेला आहे, पण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे आणि लोणचं टिकून राहण्यासाठी किंवा हळदीचा उग्रपणा कमी होण्यासाठी कमी जास्त प्रमाणात लिंबाचा रस टाकू शकता.
अशा प्रकारे आपलं हळदीचं रोगप्रतिकारक लोणचं तयार आहे. हे इतकं चांगलं असतं आणि आयुर्वेदात ह्याचं खूप महत्त्व आहे. हे लोणचं जे आहे ना एक दोन दिवस चांगलं रापल्यावरती आपल्याला खायसाठी घेता येतं. तसं हे महिनाभर बाहेर राहू शकतं, पण वर्षभर टिकून राहायचं असेल तर हे लोणचं आपल्याला फ्रीजमध्ये ठेवावं लागतं. बाजारामध्ये ओली हळद आलेली आहे. ह्या पद्धतीने आपण जर का लोणचं करून पाहता आलं तर जरूर करून पहा, आपल्याला नक्की आवडेल. माझी जर का ही हळदीच्या लोणच्याची रेसिपी आपल्याला आवडली असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसाल जरूर सामील व्हा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.